परभणीतील शेतकऱ्यांना अजूनही भरपाईची प्रतीक्षा आहे. नेत्यांचे पाहणी दौरे, फोटो सेशन्स पुरे झालेत, आता आम्हाला मदत करा अशा प्रकारची मागणी परभणीतील शेतकरी करतायत. nuksaanbharpai अद्यापही शेतकऱ्यांना मिळालेली नाही आणि या नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेमध्ये परभणीमधील शेतकरी आहेत आणि यानंतर आता शेतकऱ्यांकडून संताप व्यक्त केला जातोय. कृषी मंत्र्यांसह सत्ताधारी आणि विरोधी नेत्यांनी पाहणी केली आहे, मात्र अद्यापही नुकसानीची भरपाई मिळालेली नाही. त्यामुळे परभणीतील शेतकरी आता आक्रमक झालेले आहेत.
Parbhani जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाल्याच्या नंतर राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी परभणीचा दौरा केला. त्यानंतर संजय राऊत असतील, अंबादास दानवे असतील, आदित्य ठाकरे असतील, राजू शेट्टी असतील, संभाजीराजे असतील आणि बच्चू कडू असतील यांनी परभणी जिल्ह्याचा दौरा करून पाहणी केली. विरोधातील नेत्यांनी सांगितले की 8 दिवसात शेतकऱ्यांना अग्रिम रक्कम नाही मिळाली तर आम्ही जिल्हा अधिकारी कार्यालयावर आंदोलन करू. आता जवळपास 1 महिन्याचा कालावधी ओलांडला आहे, अद्यापपर्यंत शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगाल, या नेत्यांनी दौरा केला, तात्काळ मदत देऊ असं आश्वासन दिलं, मात्र अद्यापर्यंत शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही. कोणत्या अडचणीचा सामना करावा?
आंदोलन करू म्हणले होते राजू शेट्टी, हे सगळे मंत्री म्हणले, येऊन दौरे करून गेले शेतकऱ्याकरता आणि काही कसलं अनुदान नाही, पीक विमा नाही शेतकऱ्याकरता. तर एक पर्याय शेतकऱ्याकरता शेतकऱ्याला रस्त्यावर उतरावं लागेल.
फोटोपुरती असून काही उपयोग नाही ना. समजा शेतकऱ्यासाठी काय अनुदान किंवा मदत किंवा कुठलीच काही आतापर्यंत काही दिलेलं नाही किंवा आलेलं बी नाही समजा. त्यासाठी काहीतरी शेतकऱ्यांना काहीतरी मदत करायला पाहिजे सरकारनं.
आता तुमच्या सोयाबीन पूर्णपणे गेलेलं आहे. दरवर्षी तुम्हाला किती होत होतं आणि यावर्षी किती होईल?
दरवर्षी 12-15 क्विंटल एका बॅगला होत होतं, आता 5-6 क्विंटल बी होत नाही सोयाबीन. तर त्यासाठी शेतकऱ्यांना विमा कंपनीनं म्हणा किंवा मुख्यमंत्र्यांना म्हणा काहीतरी मदत करायला पाहिजे शेतकऱ्यांना.
आमचे सोयाबीन समजे तर पावसात गेलेत गेले, अजून मुसळधार पाऊस दाखवायलेत.
आता सणासुदीचा काळ आहे, तुमच्या
सणासुदीच्या काळामध्येच आमचं सोयाबीन असं गेल्यावर आम्ही काय रोडवर उतरणारच. अनुदान आपलं मिळालं तर ठीक.
अक्षय मुंडे, Pudhari News, Parbhani.